नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्र हो, नेहमीप्रमाणेच आता आपण श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील आणखी एक पुढचा प्रसंग पाहणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. महाराज एकदा सकाळी संगमावर स्नानास गेले होते. त्यांनी पाण्यात बुडी मारली. बराच वेळाने वरती आले. सर्वांना हातातून आणलेला कोरडा अंगारा देत होते आणि म्हणाले, काशी रामेश्वराच्या यात्रेला जाऊन आलो, त्यामुळे येण्यास इतका वेळ लागला. हा अंगारा तेथलाच आहे, घ्या, सर्वांनी लावून घ्या, असं म्हणत हातातील अंगारा सर्वांना देत होते. एकदा एक साठी उलटलेला सामवेदी ब्राह्मण महाराजांकडे येऊन सामवेद म्हणण्याचा आग्रह धरून बसला. महाराजांनी त्याला खाली दत्ताजवळ जाऊन म्हणा असं सांगितलं, तरी तो मात्र काही ऐकेना. तो आग्रहाने तेथेच बसला. त्यावेळी त्याला काहीच आठवेनासे झाले. अचानक कशाचे स्मरणच होईना. असे एकदम सर्व ज्ञान आपले नाहीसे झालेले पाहून तो ब्राह्मण मात्र फारच घाबरला. त्याने महाराजांना साष्टांग नमस्कार घालून त्याची क्षमा मागितली. नंतर महाराजांनी साममंत्र त्याला म्हणून दाखविला. तो ऐकून महाराज सर्वज्ञ असल्याबद्दल मात्र त्या ब्राह्मणाची खात्री झाली. वैशाख पौर्णिमा होती. महाराजांना देवाने विचारलं, वाडीत अजून किती दिवस राहायचे आहे बरे? महाराज म्हणाले, माझी इच्छा नाही, आपली आज्ञा झाली की निघणे होईलच. असे तर मग पुढे 2 दिवसांनीच निघावं असं देवानी महाराजांना आज्ञा केली आणि महाराज 2 दिवसांनी वाडी सोडून निघाले. धारवाडला येऊन पोहोचले. धारवाडला मध्यहाळामध्ये महाराजांचा मुक्काम होता. वाडीचे धुंडीराज बुवा कवीश्वर हे त्यावेळी दर्शनास आले होते. त्यांचा स्वभाव अत्यंत दाक्षिण्ययुक्त असल्याने त्यांच्यावर महाराजांचं विशेष असं प्रेम होतं. वडील निवर्तल्यावर वाडीतच शुक्लवृत्तीने राहून प्रभूची सेवा करावी अशी बुवांची फार इच्छा होती. परंतु वैराग्य नको, प्रपंचात राहून परमार्थ साधावा असं महाराजांनी त्यांना सांगितलं व काही मंत्रानुष्ठानही दिलं. ते त्यांनी श्रद्धेने केलं. महाराजांची आज्ञा म्हणून सर्वत्र पुराण, प्रवचन, कीर्तन हे सांगून धर्मजागृतीचं कार्य अव्याहतपणे बुवांनी चालू ठेवलं.
मंदिहाळला आल्यावर महाराजांना आपण भिक्षा वाढावी असं धुंडीराज बुवांच्या मनात फार होतं. पण महाराजांच्या आजूबाजूला असलेल्या गर्दीमुळे त्यांची तशी दाद लागलीच नाही. त्यांना महाराजांना सांगणं जमलंच नाही. महाराज गाव सोडून जाण्याचे अगदी 2 दिवस राहिले होते, तरी त्यांना त्याबद्दल सांगण्याचा अवसरही मिळाला नाही. पण सर्वज्ञ अशा त्या गुरुमाऊलीला त्या प्रेमळ भक्ताचं निर्मळ अंतःकरण समजणार नाही असं होईल का? महाराजांनी दुसऱ्याच दिवशी धुंडीराज बुवांना भिक्षेची तयारी करण्याची आज्ञा फरमावली. महाराजांनी त्यांना आज्ञा केली. अत्यंत आनंदित होऊन बुवानी एका बाजूला पाक करून महाराजांना भिक्षा वाढली. त्यामुळे त्यांना कृतार्थता वाटली. बुवांची अशी संतोषी समाधानी वृत्ती पाहून महाराजांचं त्यांच्यावरती विशेष असं प्रेम होतं, विशेष लक्ष होतं. असेच महाराज एकदा गरुडेश्वरी असताना धुंडीराज बुवा महाराजांच्या दर्शनासाठी म्हणून गेले होते. त्यांना तेथे महाराजांनी बरेच दिवस ठेवून घेतलं. बुवाने गावाला जाण्याचं ठरवायचं आणि परत तिथे मुक्काम करायचा असंच चाललं होतं. त्याचं असं व्हायचं, रोज कोणीतरी नवीन मंडळी महाराजांच्या दर्शनासाठी यायची आणि त्यांना महाराजांनी म्हणायचं की का हो, तुम्ही पुराणिक बुवांचं पुराण कधी ऐकलं आहे का? फार चांगलं करतात हो. नाही ना ऐकलं? हे ऐकून त्या नवीन मंडळींनी अर्थातच नाही म्हणून सांगावं. मग महाराजांनी बुवांना म्हणायचं, बुवा आज तुम्ही पुराण सांगून या मंडळींची इच्छा पूर्ण करा बघू, आणि मग आजच्या ऐवजी उद्याला निघा. ही बुवांना सांगितलेली आज्ञा कशी मोडता येणार होती? अर्थातच त्या दिवशी बुवांना मुक्काम करावाच लागे. पुराण सांगून झाल्यानंतर ते तेथेच राहत, परत दुसऱ्या दिवशी तेच. असे प्रेमाने बरेच दिवस त्यांना महाराजांनी आपल्याजवळ ठेवून घेतलं होतं. आणि जेव्हा ते निघाले तेव्हा नारळ व प्रसाद व एक छाटी देऊन पूर्ण आशीर्वाद महाराजांनी त्यांना दिला. धारवाडून महाराज निघाले ते जाता जाता तुंगभद्रा तीरावरून हावनूर या गावी येऊन पोहोचले. तेथे ब्राह्मण वस्ती बरीच असल्याने तेथेच चातुर्मास करावा असं महाराजांनी ठरविलं. प्रपंचात राहूनही अध्यात्म साधता येतो हे बुवांना महाराजांनी दाखवून दिलं होतं. संत मीराबाई, जनाबाई, तुकाराम, सूरदास किती नावं घ्यावीत, या सर्वांनी जीवनात त्रासातही आनंद शोधला होता.
प्रत्येक गोष्टीतून होणाऱ्या परिस्थितीचा, परिणामाचा त्यांनी विचार केला होता. त्यातूनच आढावाही घेतला होता. सकारात्मक, नकारात्मक दोन्ही बाजू तपासून घेतल्या होत्या. सुख, भोग याचं आकर्षण तर आसक्तीत असतं नाही का? हीच शरीराची आसक्ती जीवाला निरनिराळ्या योजना चित्तात निर्माण करीत असते, बरोबर ना? भौतिक सुखाचा विचार मनात आणत असते. पण उपासनेत, भक्तीत वैराग्य, निरीच्छा ही कशाला बरं असावी लागते? खरं म्हटलं तर उपासनेचा उद्देशच मनुष्याला सात्विकतेकडे नेणारा आहे. जीवनाला सुखमय करणं, मनाला संतुलित ठेवणं, शांती मिळवून देणं, मित्र शत्रुभाव मिटवणं, आसक्ती बाजूला सारून प्रेमभाव निर्माण करणं हाच तर मूळ उद्देश उपासनेचा आहे. मग उपासनेला वैराग्य कशाला? उपासना करून, साधन करूनच तो तर निर्माण झाला नाही तर काय उपयोग होईल त्या उपासनेचा? खरं तर सुख हाच उद्देश सफल करण्यामध्ये आहे. तसं पाहिलं तर भरगच्च संसारात प्रत्येक जण एकटाच असतो नाही का? ना कोण कोणाला स्वतःबरोबर घेऊन जात असतो, ना कोणाला बरोबर घेण्याची आवश्यकताही भासत नसते. कोणी कोणावर चालू शकतही नाही, कारण प्रत्येकाची विचारसरणी ही वेगळी आहे. पण स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठीच दुसरा कुणीतरी प्रत्येकाला हवा असतो, कुणीतरी हवं असतं तिथं. आणि मग तेथेच निर्माण होतं ते द्वंद्व. प्रेम मनात नसणं हे तिरस्काराचं स्वरूप आहे. राग, द्वेष हा तर जगाचा स्वाभाविकच गुणदोष आहे. खरं तर चित्ताचा समतोलपणा प्रेमभाव निर्माण करत असतो नाही का? प्रेमाचा स्वाद फार मधुर असतो. प्रेमशक्तीच्या विकासाला कारण ठरत असतो. प्रेमाचा अभाव जीवनाला वृक्षपणा आणत असतो. प्रेम करणारा प्राणीमात्रात भगवंताचं रूप पाहत असतो. दुसऱ्या कोणाचा तिरस्कार म्हणजेच परमेश्वराचा तिरस्कार असं तो जाणत असतो. आणि म्हणूनच वैराग्य नको, जीवनापासून पळून जायला नको. उपासनेचा मार्ग प्रेम निर्माण करणारा आहे आणि म्हणूनच तेथे वैराग्य नको. लक्षात आलं? असो, इथंच थांबू. पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.